गोलपिटा या कविता संग्रहातून दलित समाजातील जळजळीत वास्तव जगासमोर आणणारे, दलित गोरगरिबांचे होणारे अत्याचाराविरोधात दलित पॅन्थरसारख्या चळवळीतून विद्रोहाची तलवार उपसणारे पद्मश्री विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने परवानगी नाकारलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातील सर्व कविता काढून मगच प्रदर्शित करण्याची अशी अट देखील निर्मात्यासमोर घातली आहे. इतकंच नाही तर त्यांनी थेट कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही असा सवाल नोटीसमध्ये विचारण्यात नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. सेन्सॉर बोर्डने नोटीसमध्ये काय म्हटलं आहे बघूया. वाघ्या मुरळीचा डान्सला ज्याला आपण लोकनृत्य म्हणतो त्याला काय म्हणतात ते सेन्सॉर बोर्डाला माहिती नव्हतं. नोटीस स्टेट डान्स लिहिला आहे. मंदिराचे सीन काढायला सांगितले. हरामखोर शब्द काढून टाकण्यासाठी सूचना दिल्यात. नामदेव ढसाळांच्या कवितेतील शिव्या काढण्याची सूचना दिली. कोण नामदेव ढसाळ आम्हाला माहिती नाही असं अधिकाऱ्याने म्हटलं आहे. असा फतवा काढण्याने दलित समाजाकडून संताप व्यक्त केला जात आहे.